समजा अचानक समोर बिबट्या आल्यानंतर इथल्या माणसांचं लोकांचं काय रिएक्शन येतं काय?
काय आता येणार आहे ती जे त्याची त्याला कळते.
तुम्ही बघितलंय कधी समोर?
आम्ही काय झालं मग-
आता आलोय मी साताऱ्याकडे वायला चाललेलो. तर बघू शकता इकडे झाडं वगैरे कसं आहे बघा इकडचं लोकेशन. आणि हे लोकेशन तुम्हाला माहितीच आहे. तर एकच मिनिट तुम्हाला फ्रंट कॅमेरा चालू करून दाखवतो. आता आत ती लोकेशन बघा, सगळं नुसतं जंगल टाईप आहे. हॉरर Video ला कसलं भारी आहे इकडे लोकेशन. आणि इकडं आमचं काळीज जान जीव जान काळीज कोणाला तर म्हणत होता आधी. अजून राहून मीच चाललोय. आणि बघू शकता हे सगळं डोंगरच आहे, नुसतं डोंगरच म्हणतो आपलं काय जंगलच आहे आणि झाडच आहे ती.
झाड.
हा.
समजा अचानक समोर बिबट्या आल्यानंतर इथल्या माणसांचं लोकांचं काय रिएक्शन येतं काय?
काय आता येणार आहे ती जे त्याची त्याला कळते.
तुम्ही बघितलंय कधी समोर?
आम्ही काय झालं मग आम्ही खाली चालत होतो गुरं आणि एक जणांची म्हातारे त्याच्या दहा बारा गुरं यायची,
हा हा
हम्म.
ते वर गेलं गुरं गोळा करायला, तेव्हा त्याला ती पकडलेली म्हणजे झेप टाकली त्याच्यावर दिसली ती, तसंच माघारी आले आमच्याकडं.
हा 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 हा.
होय.
मग तिथनं आमची इकडं पळापळी बाहेर खाली.
अरे बापरे, किती बिबट्या इथं?
एक तर दिसलाय बघा तेवढा, म्हणजे त्याच्यावर
एक दिसलाय. म्हणजे मला काय वाटतंय म्हणजे
संध्याकाळचं कुठं जातंय ते?
डोंगरात राहणार हो.
डोंगरात जातंय.
हा डोंगरात नाही
बरं, त्याला रिटर्न रस्ता गावतोय तिकडं.
अहो, ती काय जनावर ते काय वरच खाणार, एखादं जनावर खाल्लं की गावलं की बा ते कशाला परत हलतंय दोन दिवस.
तुम्ही ते वन विभागाला नाही ना सांगितलं काय?
चालते गेली की बघू.
येऊन बघून गेली. डोंगरात गेली कधी?
हा गे- हा तर
डोंगरात गेली.
गावाला नसेल ती बिबट्याचे पण असतं, ते गावात नसतं.
तसं गावतंय होय ती एका जागेवर थांबते आणि ती काय एखादं जनावर खाल्लं का नाही की दोन दिवस कशाला हलतंय हो?
हा. हो.
तसंच पडणार झाडा.
ते तोंडाला ते रक्त लागलेलं असतं ना, त्यामुळेच ते नाही का एकदा माणसाला म्हणते की कशाची जर चटक लागली की ती चटक लागते त्या गोष्टी प्रमाण त्याचं पण आहे.
हा आता कोण म्हणले इकडे जरा लागले बघ,
तर बघू शकता मित्रांनो रस्ता कसा आहे, नुसतं इकडे जंगल आणि डोंगरच आहे, दुसरं काही नाही बाकीचं. बघू शकता तुम्ही, ही यांचं गाव आहे.
हे काय आमचं गाव पायथ्याला ते हे काय सरळ
तुम्ही कुठं राहताय?
हा.
हे काय इथे मोर नाही ज- म- म- ही सरकवाडी सरकवाडी शिवार आलंय, सरकवाडी आमची शिवच,
हे बंगलो कोणाचं आहे, तुमचं आहे काय? हा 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 हा
हम्म.
वाघोली पिंपोड अनपटवाडी हे आमच्या लोकांची शिव.
हा हा हा.
हे आम्ही इथनं चालत जातो.
कसला शेंडा कसला वाटतोय डोंगराचा ते.
कुठं नाही तुम्हाला कुठं थांबवायची गाडी?
हा आम्हाला लांब पुढे आहे.
अजून लांब आहे ना?
घाट, हा घाटवर सांगतो तुम्हाला, घाट लागणार, घाट वलटून खाली जायचं आपल्याला.
गा म्हणजे गाठ लागणार आहे आपल्याला? वा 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 वा. पण तुम्ही पण काळजी घ्या जावा, लेकरं ते
नाही मी ब-
हो.
बाहेर सोडत जाऊ नका.
नाही बिलकुल काळजी आहोत.
व्हायला
आम्ही ग्रुपला असतो म्हणा, पण आम- अचानक आल्यावर काय करणार तुम्ही? काय
डोंगराचा पूर्ण पुढचा पॉइंट दिसतोय.
आता इथलं इथलं
डोंगर कसला टोक आहे ते डोंगर?
हो का, हो का?
इथनं रस्ता आहे, ही काय करताय? ही सुळकीचं सोंड बघा, ही बघा ही सुळकी
किती लांब येतो आणि ते पूर्ण वरचा पॉइंट दिसतोय.
हा कसला आयफोन मध्ये झूम होतंय बघा मित्रांनो, नवीन घेतलाय.
आमची जत्रा तिथे भरती वर डोंगरावर. हा हा
बारा एक्स नाही की दिसना की.
किती एक्स केलाय?
हा.
बारा एक्स आहे.
हा आता दिसेल.
नाही, चोवीस एक्स होतोय, पण काय दिसना किती डोंगर.
लो हा डोंगर कुठे ते चौकणीत बघा, या चौकणीत गेलतोय.
तेच तर कळालं ना, ही गाडी बी पुढे जाते ना. हा.
काय नाव आहे बाबा गावाचं?
हे रावतवाडी सरकवाडी हा सरकवाडी रावतवाडी.
सरकरवाडी. हम्म.
आणि ती सुळकेचा शेंडा म्हणतात बघा, ती लय उंचही दिसतो पण तुम्हाला धावतो तुम्हाला.
अच्छा अच्छा अच्छा. सुरकीचा शेंडा म्हणजे ते गाव त्यात शेंडा आल्यानंतर ओळखायचं गाव आलंय.
हा ही सरकवाडी लागली बघा.
वा वा वा, मस्त आहे. हम्म. पंढरपूरला आलता का कधी का?
हा पंढरपूरला गेलो की
होय का? आता कधी येताय मग?
आता हे असं कवा तरी आपलं देव देवदर्शन त्यांना झालं
या घे, या या या. हाय तिथं दर्शन करू आपण तुमचं मस्तपैकी.
की तुम्हाला येतं की माहीत तेव्हा ते सुळकेचा शेंडा आहे.
हा अहो विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे की इथं.
हा
हा मित्रांनो, इथं सुद्धा विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे.
ऐकते तर आमच्या इथे भरपूर आहे.
हा हाय.
खंडोबाची
कसलं मस्त गाव आहे हा. गाव मस्त आहे राव इकडलं.
आता कसं झाली ती पहिली साधी आपली घर आमची
तुम्ही इथनं बाय- पहिलं कसं म्हणजे तुम्ही ज्या वेळेस घर बिर होते काय,
साधी घर ही काय तुम्हाला साधी घर जावते पडली हो आपली जुनी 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 हा कावलर कावलर हे बघा हे बघा या पद्धतीने हे काय घर आहे, हे बघा हे बघा हे बघा हे काय घर आहे बघा ही जुनी आपली घर आमची.
म्हणजे असं झोपडीची ती तसली कावलार? हा हो का, हो का, इथं हो का, या पद्धतीनं. हा. सगळे जुनं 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 घर आहे ते मित्रांनो, बघितलं का तुम्ही इकडं?
हम्म.
आणि असल्या ह्याच्यात बिबट्याला पकडायचं बघा काका बाबा, असल्या ह्याच्यात बिबट्याला पकडायचं
हा? हो त्या जाळ्या असतात पण ह्या काय एवढं
आणि ते जाळे आणते ना. तुमचं नाव काय बाबा?
मी अशोक नलवडे राऊतवाडी.
अशोक.
नलवडे राऊतवाडी.
तर बाबांना लिफ्ट दिली आणि बाबांनी इथली माहिती सांगितली. आमचा रस्ता चुकला होता, बाबांना रस्ता पण सांगितला. पण आता तिथनं पुढे आता बाबा उतरल्यानंतर आम्हाला करमणार नाही की बाबा भाऊ.
हो आहे तर तीस वर्ष नाही आता
येत आहे पंढरपूर पर्यंत रिटर्न. तुम्ही किती भारी भारी गप्पा मारल्या, इथल्या इकडचं नेचर सांगितलं, सगळं वातावरण कसं आहे काय सांगितलं.
आम्ही कवा तरी फिरतो. हे काही सुळकेचा शेंडा म्हणून म्हणते.
ठीक आहे. हो का, एक सुळकीचा शेंडा म्हणते तेव्हा मित्रांनो डोंगर.
शेंडा ते दिसतंय पण लय उंच लय उंच आहे.
आणि हो का, हो इकडे ही स्ट्रॉबेरी आहे काय?
नाही
स्ट्रॉबेरी कुठे आहे मग? आपल्याला खाऊन देतील का?
अजून चालू नाही तर तेव्हा ती पलीकडे माझ्याकडे ऊस आहे, कांदा आहे,
हा हा हा. तुमच्या रानात काय आहे? मित्रांनो बघू शकता इकडं असं आहे.
गुरांचं आहे.
भाऊ कसं वाटलं इकडचं लोकेशन?
हा
भारी वाटलं, पण ते बिबट्या ऐकून जरा थोडी पातळ झाली.
तेवढे होते ते काय
लागलंय मित्रांनो, आता उतरायचं स्टेशन आलंय. चुकून आला ना केलं म्हणजे काय करायचं, संपला की विषय. बिबट्या समोर आल्यानंतर काय इथं भ्यायचं नाही, गपचूप बसायचं.
नाही नाही ते काय गाडीत नाही काय करणार हो. गाडीत माणसांना नाही त्याला जास्त.
अहो पण ह्याला थांबले उतरले लगे बिगीला.
हेवा हेवा बाबा काय टोबेरी टोबेरी हेवा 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 हेवा.
हे कशाचे स्ट्रॉबेरी आहे लागलेली नाही याला
आता फळं लागते चालू होईल इथनं पुढे.
आता कुठं नाही लागली इकडे इथल्या कुठल्या कोणाकडं थोडी खाल्ली असते.
नाही नाही कुणाकडे नाही, हे रोप बाहेर जाते ती.
लागले नाही लावतो म्हणा हे.
हां हे काय म्हणजे आता जी फुलं बारीक धरायला लागली आहेत.
हा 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 हा.
सर्कलवाडी.
ते काय खाऊन देणार नाही ते है ना.
नाही नाही खाऊन द्यायची ती पण आता म्हणजे चालू नाहीत ना अजून.
हा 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 हा.
का करावं इकडे लय करमतोय, पण काय पण म्हणणार राव, मस्त आहे राव वातावरण इकडं, नॅचर.
झाडच लय सांभाळले ते लोकांनी.
सांगतो काय, दोन तासच आम्हाला ऊन लागतं, नाही थंड वातावरण.
दोन तासच. हा ना.
उन्हाळा असू द्या पावसाळा असू द्या, पावसाळा कायम आम्हाला.
पावसाळ्यात काय इकडचं, पावसाळ्यात कसं?
आखाड चालू झाला ना, आखाड महिना म्हणतात ना, ते चालू झालं की श्रावण भादवा दसरा
हा
ही झाड लय जपलं.
पावसात सारखा पाऊसच,
हा, झाडच महत्वाचे ते.
पाऊसच बंद आहे.
तुम्हाला इकडं फक्त आता जनावरांचीच भीती आहे तेवढी आहे ना?
जरा आता झाली हे काय ही तिकडं सरलाय मग ते, म्हणजे ह्या साईडला हे काय आमचंच शिवारी, ही गुरं इकडं चरायची आमची.
बिबट्या इकडं का? हा हा हा. तर इकडं गुरं चारा येते म्हणले काका.
ठीक आहे हा बाई,
आणि धरलेला कुठं विषय झालता?
कुठे ठीक आहे ती पलीकडे आमच्या साईडला.
हा का, इकडंच पलीकडे कुठं तर त्यांच्या इकडं बिबट्यानं तीन जनावरांना तीन जनावरांना हल्ला केला. एक जनावर मेलं का?
तिन्ही मेली, एकच बघ त्याला काय नरडच पकडतोय ते, नरड्यावर झेप असते.
तिने पण मेली का? ती काय नरड पकडते. बरोबर बरोबर. हा ना. तर बाबांना भेटून भारी वाटलं.
तिथे एक कंपनी निघाली आहे, तिथे कंपनी निघाली.
बाबांचा स्टॉप आता मोर आहे. मसर आता चारा घेऊन गेल्यावर मग माणसं भेटत असतील की त्यांच्या बरोबर.
आम्ही काय करतो आता, ग्रुप नसतो म्हणजे सावध असतो आता ग्रुपनं, टप्प्या टप्प्याने बसतो आम्ही, म्हणजे मोक्या मोक्याने.
हा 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 हा
आणि कुत्री असते ती,
हम्म.
हा
त्यामुळं काय आम्हाला भीती एवढी नाही, लगेच कालवा करते ना कुत्री, त्यामुळे माणूस एवढं जोड लगेच सावध होतो.
हा ना हा ना हा ना.
झाडावर चढायचं का?
हा नाही नाही तिथंच म्हणजे आपल्या इकडं खाली लय लांब जायचं नाही वर.
हम्म.
हा हा.
हे काय आता उशिरामुळे त्यासाठीच बरं उशिरा लवकर नाही
हो कोणी हा गुरु घेऊन चालायचं.
माणसांवर नसेल, जनावरावर चालला करतात.
आता इथं बसलेलं पण कळणार नाही की बाबा एवढी अडचण आहे तिथं, एवढं जंगल आहे आणि ते तर एवढं चपळ ते कळत पण नाही, दिसत पण नाही.
नाही कळायचं तसं काय नाही नाही कळत आहो.
हा ते बसून हल्ला करते शिकार आज लपत लपत येते लय डेंजर.
आणि आज चवणेश्वर आला डोंगर.
तर मित्रांनो चवणेश्वरचा डोंगर आहे म्हणते ते बाबा. त्याच्यावर डोंगरावर. तर मित्रांनो वर गाव आहे, ह्या डोंगरावर गाव आहे का?
हा हा गाव हे काय हा जमिनी घर बिर माणसं राहायला
आणि जमिनी पण वर जायच्या का? वा वा वा. म्हणजे माणसं जीवर राहतात, त्यांचं कसं कसं जीवन असेल, किती भारी वाटत
हवा लय लागत असेल त्यांना.
का बरं वाहलं हा
हा हवा लय लागत
त्यांना हवा लय लागत असेल.
आणि पाणी बिणी भरपूर आहे खाली, पाणी काय करतात तुम्ही
असेल. हा रस्ता कुठं नाही बाबा जायचं तिथं
एवढे वरे पाणी
ते ते साईड नाही. आणि इकडे पाऊल रस्ता आहे, पाऊल रस्ता म्हणजे आपलं
पलीकडं. हा
डोंगरात पाणी.
हां तेव्हा इथनं मध मधनं उतरते तिकडे वायला जायचं झालं ना, वायला सगळं ही लोक इथं मधनं पाऊल रस्त्याने येतात.
हा होय. हा हा. आणि गाडी जात नाही त्यावर.
हे हे सोडलं गाड्या त्या साईडने गावात गावातल्या गाड्या जातात खरं हा कावला साधी साधी पण
हा हा हा. तर इकडं कौलारूची गरज जास्त होती आधी म्हणा की. हा हा. साधी असल्या ह्याच्यात बसलेलं काय करणार आहे मला भाऊ सांगा.
कसलं
सेम कलर पण सेम तसाच आहे त्या गवतांचा.
होय.
अवघड आहे गेलो. हा बघा मित्रांनो इकडे घाट लागलाय.
गाडी गाडी.
नाही, भाऊन टेन्शन घेतलंय. आता मोबाईल मित्रांनो जरा मी स्टॉप करतो कारण इकडे घाट आलाय.
हा घाट आला
तर बघू शकता हे घाट आहे.
परत जावं पाहिजे शे शेरगाव घाट, शेरगाव शेरगाव.
कुठला घाट आहे का काय बाबा? कुठला? शेरगाव घाट आहे म्हणते मित्रांनो, बघू शकता तुम्ही. भेटू आता निवांत परत ना.
हा हा भेटू हा हा चालेल.
काळजी घ्या आणि स्वतःची पण काळजी घ्या आणि जनावरांची पण काळजी घ्या.
हा हो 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 ते ते हे उघडा ना.
हा उघडलं बघा बरं.
हां, चला मग. हां.
चला चला, येऊ का?
हां, तुम्ही बी या या व्यवस्थित.
बालाजी मंडई नियर भारत Gas
चला.
हां.
एजन्सी.
बघा मित्रांनो, काकाचं काकानं विचारलं आम्हाला काही चहा प्यायचा आहे का हे ते विचारलं, पण आता चहा प्यायला तेवढा वेळ नाही, गार बी घ्यायला वेळ नाही, आता परत न पिऊ म्हणलं. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये. कसा वाटला ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा आणि बिबट्याचं प्रकरण कुठं कुठल्या गावात आहे नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे मी तिथपर्यंत तुमच्यापर्यंत येईल आणि ते बिबट्याला पकडून घरी घेऊन जाईल. आयला पंच पंच
बिबट्याला घेऊन बिबट्याला घेऊन ते घरी घेऊन जाणार. इथं बा आली तर अर्धी पाताळ झाली बिबट्याचं नाव ऐकून.
लय व्या-
वाई अकरा किलोमीटर आहे अजून.
चला मित्रांनो, भेटूया आता. वायला जायचं आम्हाला, अकरा किलोमीटर आहे फक्त.
महाबळेश्वर किती होतं काय की.